2 तासापूर्वी NiteshRane याने मुस्लिम समाजाच्या विरोधात एक स्टेटमेंट दिलं. नितेश मराठीमध्ये याच्यासाठी बोलतो, तू बोलला की ह्यांना मी हिंदीमध्ये बोलतो म्हणजे उद्या बोलायला नको की ह्यांना कळलं नाही, म्हणून मी आज तुला मराठीत बोलतो की तुला पण कळलं पाहिजे की मी काय बोलत आहे ते. तू जो स्वतःची स्टंटबाजी करण्याचा प्रयत्न करत आहे, तू मुस्लिम समाजाच्या विरोधामध्ये एक घाणेरडं गरड वकत आहे. आज तुला सांगू इच्छितो की तुझ्या जर गांडीत दम असेल तर तू एखाद्या मस्जिदीसमोर येऊन दाखव, मग तुझ्या गांडीतला दम किती आहे ते मुस्लिम समाज तुला त्या ठिकाणी दाखवेल. आज तू जे स्टंटबाजी करत आहे की तुला मंत्रिपद मिळेल, तुझ्या बापाला मंत्रिपद मिळेल, हे तुझी घोर चूक आहे. तुझ्या ह्या वक्तव्याचं समर्थन भारतीय जनता पार्टी कुठेही करणार नाही, कारण की महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी असतील, ह्यांनी कधीही मुस्लिम समाजाच्या विरोधामध्ये चुकीचं स्टेटमेंट कधीही दिलं नाही. जे तू आज ह्या महाराष्ट्रामध्ये दोन समाजामध्ये दंगल घडवण्याचं काम करत आहे, हे तू चुकीचं स्टेटमेंट देत आहे. आज देशामध्ये नरेंद्र मोदी सारखे पंतप्रधान झाले, ज्यांनी भारताला विकसित भारताकडे नेण्याचं काम करत आहेत. महाराष्ट्रामध्ये उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, एकनाथजी शिंदे हे विकसित महाराष्ट्राकडे घेऊन जात आहेत. देशामध्ये पावसामुळे शेतकऱ्यांवरती संकट आलेलं आहे. ह्या संकटातनं शेतकऱ्यांना बाहेर कसं काढायचं, भारतामध्ये आणलेल्या योजना गोरगरिबाकडे कसे घेऊन जायचे, हे तू सोडून दिलंय. दोन समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम तू करत आहे. तुला सांगावं असं वाटतं, देशाचे पंतप्रधान यांनी 3 तलाक सारखा कायदा आणला, ज्या कायद्यामुळे मुस्लिम महिलांना एक मोठा आधार मिळाला. शादी शगुन सारखा योजना आणली, ज्या योजनेमुळे मुस्लिम मुलीला ग्रॅज्युएशन नंतर 51,000चं शगुन दिलं जात आहे. अशा भारतीय जनता पार्टीकडनं अशा चांगल्या चांगल्या योजना मुस्लिम समाजासाठी आणल्या जातात. महाराष्ट्रामध्ये लाडकी बहीणसारखी योजना आली, त्या योजनाच्या माध्यमातून सर्व जाती धर्मांना योजनाचा लाभ होईल हे काम देवेंद्रजी फडणवीस साहेब करत आहेत, एकनाथजी शिंदे साहेब करत आहेत. आणि तू विरोधकांची सुपारी घेऊन भारतीय जनता पार्टीला बदनाम करण्याचं काम तू करत आहे. तुला सांगावं वाटतं, तू जर ह्याच्यानंतर जर स्टेटमेंट दिलं तर तुझी जीभ कापली जाईल. मुसलमानांची ताकद काय हे तुला दाखवली जाईल. आज महाराष्ट्रामध्ये जाती धर्मामध्ये तू जो वाद लावण्याचा प्रयत्न करत आहे, हे छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे. ज्या कृष्णाजी भास्करने छत्रपती शिवाजी महाराजावरती डोळे उगारले, अशा भास्करला सय्यद बंडानी प्रतिउत्तर जागेवर दिले, त्या भास्करची अवलाद दिसते तू. ज्या छत्रपती शिवाजी महाराज मुघलांच्या विरोधात ज्यावेळेस लढाई करायचे, त्या लढाईमध्ये अनेक मुस्लिम मावळे होते, अनेक मुस्लिम सेनापती होते, जे चांगल्या पदावर काम करत होते. आज तुला सांगतो, महाराज आपल्या किल्ल्याच्या जवळपास मुस्लिम मावळ्यांसाठी मस्जिद बनवायचे, जे की माझ्या मुस्लिम मावळ्यांना त्यांच्या धर्मानुसार त्या ठिकाणी नमाज पढा यावी ह्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज 18 पगड जातीला घेऊन काम करत होते.
आणि तू मुस्लिम समाजाला टार्गेट करून भारतीय जनता पार्टीपासनं दूर घेऊन जाण्याचं तू काम करत आहे. तुला मी सांगतो, देवेंद्रजी यांच्या विकास कामामुळे, यांच्या चांगल्या वक्तव्यामुळे 7% मुस्लिम समाज हा देवेंद्रजीच्या पाठीशी उभा राहतो, भारतीय जनता पार्टीला मतदान करतो. आणि आम्ही अल्पसंख्याक मोर्चामध्ये काम करत असताना 15 ते 20 टक्क्यापर्यंत मुस्लिम समाज हा भारतीय जनता पार्टीकडे कसा आकर्षित होऊ शकतो, भारतीय जनता पार्टीच्या बरोबर कसा राहू शकतो, हे आम्ही प्रयत्न करत आहोत. आणि तुझ्या ह्या घाणेरड्या वक्तव्यामुळे आम्हाला मस्जिदीमध्ये सुद्धा जाण्यासाठी मुस्लिम समाज आमच्याकडं एक वेगळ्या दृष्टिकोनातनं बघायला सुरुवात केली आहे. तू स्वतःला गब्बर समजतो, अरे तू एक घाण गोबर आहे, तुझी गब्बर होण्याची अवकात नाही, तू 1.5 फुटाचा आहे, तुझी काय अवकात आहे हे तुला ह्याच्यानंतर दिलेल्या स्टेटमेंटवरती हा मुस्लिम समाज तुला दाखवेल. ह्याच्यानंतर जर तू स्टेटमेंट चुकीचं दिलं तर तुझी जीभ कापली जाईल आणि तुला महाराष्ट्रभर फिरण्यासाठी हा मुस्लिम समाज तुला उभा करणार नाही आणि तुला कुठेही फिरू देणार नाही. आज तुला हे मी चेतावणी देतो. या कडू झवण्याला, बाराच्या अवलादीला मुसलमान काय हे आम्ही दाखवून देऊ. माझ्या समाजासाठी कुठेही निर्णय घेण्याची वेळ आल्यावर मी चुकणार नाही. आज तुला माझी ओळख सांगतो. मी भारतीय जनता पार्टी पुणे शहर अल्पसंख्याक मोर्चा पुणे शहर अध्यक्ष आहे. ह्या माध्यमातनं तुला ही शेवटची चेतावणी देत आहे. मुस्लिम समाजाच्या वतीने 1.5 फुट्या NiteshRane तुझा जाहीर निषेध करत आहे.